हे 70 कोटी नकोय आणि या ठेकेदाराला माज उतरवायचा असेल तर ह्यो काँक्रिटीकरण शेवटपर्यंत जर झाला तरच या ठेकेदाराचा माज उतरेल, नाहीतर हे 70 कोटी नेहमी मंजूर होतील, ठेकेदार करत राहील आणि मलमपट्टी चालू राहील. तुम्हाला सांगू इच्छितो, आता खड्डे बुजले 10-15 दिवसापूर्वी. हे खड्डे जनतेसाठी बुजले गेले नाही. एका नेत्याच्या घरी बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, याची पाहुणे येण्यासाठी, इथं नेते येण्यासाठी हे खड्डे बुजले गेले. हे एवढ्या दिवस जर पाऊस जाऊन 4 महिने झाले, पण तेव्हा का खड्डे बुजले गेले नाही? आताच का 15 दिवसापूर्वी बुजले? काय हे तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणून लोकांना दाखवण्यासाठी हे करताय? हे सगळे धंदे बंद करा. तुम्हाला असं वाटत असेल का लोकांना दिसत नाही, अरे हे समाजसेवाच्या नावाने जे काम करताय ना, तर वाड्यापासून भिवंडीपर्यंत गरीब जनता नाहीये. गरीब जनता आहे ती विक्रमगडपासून मोखाड्यापात, तर जव्हारच्या टोकापात, तर गुजरातच्या बॉर्डर पात. अरे इकडे समाजसेवा करा. समाजसेवा करायची ना तर जव्हार मोखाड्याकडे करा. वाडा टू भिवंडी समाजसेवा करायची गरज नाही. इथली जनता नक्कीच पोट भरून अन्न खाते, हे आम्हाला दिसत आहे. पण नक्की जव्हार मोखाड्यापासून पुढची जी जनता आहे त्यांना 3 टायमाचा खायला सुद्धा मिळत नाही. इकडे समाजसेवा करा, तुमच्या समाजसेवाला आमचा पाठिंबा राहील. पण समाजसेवा करून हे राजकारण जे करताय हे जास्त दिवस चालणार नाही. पापाचे घडे तुम्हाला एक दिवस तरी भरावे लागतील, एक ना एक दिवस तुम्हाला भरावं लागतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. यो आमचा ट्रायल, यो एक तुमची एक ट्रायल आहे तुमच्यासाठी, या ठेकेदारासाठी. याच्या पुढे आमचा पिक्चर बराच बाकी आहे, एवढं लक्षात ठेवा. कुडूस देवघर रस्त्याचे 14 कोटी रुपये काढले, तरी सुद्धा हा रस्ता तसाच खराब आहे. इथे शिव कंस्ट्रक्शन, सॉरी, हर्षल गंधे कंस्ट्रक्शन याचा या रस्त्याला काम आहे. योही ठेकेदार एक नंबरचा चोर आहे. त्यानंतर कोंडला तो खैरे एक रस्ता आहे, तिथं गंधे शिवशाही गणोरे कंस्ट्रक्शन गणोरे यांना पण आमचं आव्हान आहे, जे काही पैसे काढले ना याच्यात रस्ता लवकरात लवकर बनवायला चालू करा, नाहीतर तुमचा पण करेक्ट कार्यक्रम केला जाईल, एवढं लक्षात ठेवा. आता जनता तेवढी सुज्ञ राहिलेली नाहीये का जेव्हा तुम्ही मलमपट्टी लावण्याचा जो काम आहे ना तो पहिले बंद करा, नाहीतर यापुढे तुम्हाला बरीगत नाही तुमच्या, एवढे लक्षात ठेवा. आणि आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना एक विनंतीने अर्ज करतो, आवाहन करतो का या मोर्चामधून मी तुम्हाला विधानसभेमध्ये दोन्ही लोकांनी आवाज उठवून या रस्त्याला कॉन्क्रिटीकरण करा, या आमच्या जनतेकडून तुम्हाला एक आव्हान आहे. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.